मी अरुण घोडके Shivchintan शिवकालामध्ये चौलचे बंदर हे व्यापारी केंद्र म्हणून उदयाला आले होते. डोंगरावरती बांधलेल्या एका बालेकिल्ल्याकरवी या शहराचे संरक्षण केले जात होते. टॉमस निकोलस यांनी इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर साली येथे भेट दिल्यानंतर या शहराचे वर्णन केले ते असे: या शहरामध्ये सुंदर इमारती आहेत, परंतु त्यातील बहुतांशी मोडकळीस आलेले आहेत. त्यामुळे शहराची लोकसंख्या घटली आहे. कॉस्मो the Gama याने सतराव्या शतकामध्ये या शहराचे चांगले वर्णन केले. त्याच्या म्हणण्यानुसार चौलच्या वरच्या भागामध्ये हिंदू आणि मुसलमान यांची वस्ती होती. हे सर्व श्रीमंत व्यापारी होते. त्याचप्रमाणे बरेचसेच विणकर काम करणारे लोक व्यापारी होते. त्यांच्याकडे सुंदर माल मिळत असे. सर्व लोक फार कष्ट करून आपला उद्योगधंदा भरभराटीला आणण्यासाठी व आपल्या शहराचा उत्कर्ष साधण्यासाठी प्रयत्नशील होते. बालाघाट, कल्याण, भिवंडी येथून निर्यात करण्यासाठी आणण्यात आणणारे येणारे आणि हिंदुस्थानबाहेर शहरासाठी येणारे कापड येथे एकत्र करण्यात येत असे. सोरा, मीठ, मिरी येथून रास्त दराने घेतले जात असे. राजापूर, सुरत, मुंबई येथील बाजारपेठामध्ये माल येथे मोठ्या प्रमाणात येत असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.